हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, प्रत्येकाला आपली स्वतःची बाग असावी अशी इच्छा असते. अधिक नसली तरी किमान फुलझाडं तरी आपल्या बाल्कनीमध्ये असतातच. यात फुलझाडे असो, इंडोर प्लांट असे, असं लावून आपण आपली हौस पूर्ण करत असतो. आपण नर्सरीमधून असो किंवा कटिंग थ्रू, सीड्स थ्रू आपण रोपं लावत असतो, त्यांना खतपाणी घालून त्यांना वाढवीत असतो. मग त्यांना अशी छानशी फुलं आली की आपली जी काही मेहनत असते ती फळाला लागली, ते पाहून आपल्याला मात्र आनंद होत असतो. मंडळी, ह्या सर्व गोष्टी करत असताना आपण जर कामानिमित्त किंवा सुट्ट्यांमध्ये बाहेरगावी फिरायला जायचा विचार आला तर सर्वात प्रथम प्रश्न पडतो की या झाडांचं करायचं काय? यावर पर्याय म्हणून आपण शेजाऱ्यांकडे कुंड्या ठेवणे किंवा मित्रपरिवाराला पाणी देण्याचे सांगून जात असतो. पण फेब्रुवारी मार्च महिन्यात, मे महिन्यात तर सर्वच मुलांना सुट्ट्या लागतात, त्यावेळेस ती लोकं पण गावी जातात. मग अशा वेळेस एवढ्या डझन दीड डझन कुंड्यांचं करायचं काय? परत येतो त्यावर यातील निम्म्याहून अधिक झाडं तर नसतीलच. मग दहा ते बारा दिवसांसाठी यांना पाणी पुरवण्यासाठी थोडा रिसर्च केलेला होता. त्यासाठी पाण्याचा बाटलीला होल करून कुंडीत ठेवून देखील पाहिलं, ती देखील आयडिया चांगली आहे. बाटली त्याने लवकर रिकामी होते, तर काही बॉटल्स ह्या रिकाम्या होत नव्हत्या, त्यामध्ये एअर बबल स्टक होत होता. आणि त्याचं कारण म्हणजे हवेने जर बाटली कुंडीत तिरकत झाली तर पाणी त्या ठिकाणी स्टक होत असतं. त्यानंतर पुन्हा थोडं सर्च केलं. लास्ट टाईमला या रिगार्डिंग देखील एक व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला होता. पाण्याच्या कॅनमध्ये दहा ते पंधरा कॉटनच्या नॉट सोडलेल्या होत्या आणि त्या थ्रू आणि आपण सेल्फ वॉटरिंग जी सिस्टीम होती ती त्या ठिकाणी अप्लाय केलेली होती आणि ती अतिशय योग्य अशी पद्धत आहे आणि त्याने झाडं देखील चांगली राहतात. मी लास्ट टाईमला ती वीस दिवसांसाठी गावी गेली होती, त्यावेळेस ती आयडिया आणि तो उपाय करून गेलेली होती. मात्र यावेळेस थोडं वेगळं तुमच्याशी शेअरिंग करून पाहावं म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी तीन ते चार टिप्स किंवा उपाय शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर लगेच दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की व्हिडिओच्या शेवटी मात्र तुम्ही सबस्क्राईब करायला विसरून जातात.
सो मंडळी, आज आपण मल्चिंग टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहे. थोडक्यात काय तर मल्चिंग म्हणजेच माती झाकण्यासाठी आणि झाडांच्या वाढीसाठी, त्यांच्या विकासासाठी अधिक अशी अनुकूल परिस्थिती निर्माण करण्याची प्रक्रिया. सो या ठिकाणी मी मल्चिंग करण्यासाठी अशा प्रकारे कटिंग केलेली झाडाची जी काही पानं असतात, ज्या काही दांड्या असतात त्यांचा मी या ठिकाणी वापर करून घेणार आहे. मल्चिंग करण्यासाठी आपण तीन ते चार गोष्टींचा वापर करू शकतो. या जागी तुम्ही कोरडा पालापाचोळा देखील वापरू शकतात किंवा जर तुमच्याकडे स्टोन असतील म्हणजे खडे असतील त्यांचा देखील वापर करू शकतात किंवा जे काही आपले फुटलेली कुंडी असते तिचा देखील अशा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये तुम्ही पीसेस करून त्यांचा देखील वापर करू शकतात किंवा मग तुम्ही जे काही खापर असतं किंवा जुना माठ असेल, जुने आपल्या पंत्या असतात दिवाळीतल्या खराब झालेल्या, तर त्या पंत्यांचा देखील अशा प्रकारे भुगा करून तुम्ही कुंडीमध्ये ठेवू शकतात. म्हणजेच काय, ज्यावेळेस आपण बाहेरगावी जाणार असतो त्यावेळेस भरपूर असं पाणी कुंडीला देऊन घ्यायचं, म्हणजे ओली झालेली किंवा मातीमध्ये भरपूर असं मॉइश्चर मेंटेन केलेलं असतं. त्यानंतर अशा प्रकारे आपण ह्या वेगवेगळ्या साहित्याचा वापर करून मल्चिंग करून घ्यायचं आहे. आणि तुमच्यासोबत मी काही दिवसांपूर्वी शेंगांच्या टरफल्यांचा व्हिडिओ शेअर केलेला होता. सो मी त्यामध्ये देखील या जागी तुम्ही शेंगांचे टरफले देखील मल्चिंग म्हणून वापर करू शकतात. ते देखील मॉइश्चर मेंटेन ठेवण्याचं आणि जे काही पाणी असतं ते होल्ड करून ठेवण्याची कॅपॅसिटी त्यांच्यामध्ये असते.
सो मंडळी, अशा पद्धतीने
जर आपण या गोष्टींचा वापर केला तर याने मातीमध्ये ओलावा टिकवून ठेवला जात असतो. सूर्यप्रकाशामुळे पाण्याचे बाष्पीभवन होत असते आणि जर आपण असं मल्चिंग केलं तर त्यापासून ते वाचत असतं, ज्यामुळे आपल्या झाडांच्या मुळाभोवतालची जी काही माती असते ती कोरडी होत नसते आणि त्यामुळे मुळं देखील त्याने थंड राहत असतात. त्यानंतर तुम्ही नारळाच्या शेंड्यांचा देखील वापर करू शकतात. मंडळी, आपण नारळ वापरल्यानंतर अनेकदा त्याच्या शेंड्या निरुपयोगी म्हणून फेकून देत असतो, पण तुम्हाला माहीत आहे का, नारळ इतकाच नारळाच्या शेंड्यांचा देखील उपयोग आहे. ज्यावेळेस अशा प्रकारे मल्चिंग केली त्यानंतर पुन्हा त्यावर तुम्ही भरपूर असं पाणी देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये ओलावा हा भरपूर आठ ते दहा दिवसापर्यंत टिकून राहत असतो. त्यानंतर जर तुमच्याकडे बऱ्याच अशा नारळाच्या शेंड्या असतील तर तुम्ही अशा प्रकारे वरून याचं देखील एक लेअर देऊ शकतात किंवा तुमच्याकडे वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळ्या साहित्याचा वापर करून देखील मल्चिंग करू शकता.
मंडळी, शेंगांची टरफले, त्यानंतर स्टोन किंवा पंत्या त्या किंवा खापर, फुटलेली मातीची जर कुंडी असेल तिचे तुकडे किंवा पालापाचोळा या गोष्टींव्यतिरिक्त आपण नारळाच्या शेंड्यांचा देखील मल्चिंगसाठी वापर करू शकतो.
सो मंडळी,
आपण नारळ वापरल्यानंतर अनेकदा त्याच्या शेंड्या निरुपयोगी समजून फेकून देतो, पण तुम्हाला माहीत आहे का, नारळ इतकाच नारळाच्या शेंड्या देखील उपयुक्त असतात. नारळाच्या शेंड्या बारीक करून त्यापासून खत म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. तसंच नारळाच्या शेंड्यांचा वापर मल्चिंगसाठी देखील करता येत असतो. जमिनीतील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी आणि मातीतील तापमान नियंत्रित करण्यासाठी झाडाच्या भोवती आपण अशा प्रकारचे थर लावावा. तसंच नारळाच्या शेंड्यांपासून तयार केलेल्या खतामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, तांबे, जस्त आणि पोटॅशियम आढळत असते. त्यामुळे झाडांना पोषण देखील मिळतं. त्याशिवाय माती भुसभुशीत राहण्यास देखील मदत होत असते. आपण झाडं लावताना जे कोकोपीट मातीमध्ये मिक्स करत असतो ते देखील या नारळाच्या शेंड्यांपासूनच तयार केलेलं गेलेलं असतं.
मंडळी, ज्यावेळेस आपण नारळाच्या शेंड्यांचा वापर करणार असतो तर त्यांना दोन ते तीन तासासाठी अशा प्रकारे बकेटमध्ये पाणी घेऊन त्यांना भिजत ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता की या शेंड्यांमधून किती प्रमाणामध्ये पाणी निघत आहे, म्हणजे भरपूर असं पाणी ते होल्ड करून ठेवण्याची या शेंड्यांमध्ये कॅपॅसिटी असते. सो आपण ज्यावेळेस नारळाच्या शेंड्यांची मल्चिंग करणार असतो त्यावेळेस भरपूर असं पाणी कुंडीला देऊन घ्या किंवा रोपाला देऊन घ्या. भरपूर अशी माती ओली झाल्यानंतर पुन्हा ह्या ज्या शेंड्या आहेत ह्या देखील ओल्या करून अशा प्रकारे आपण मल्चिंग करून ठेवायची आहे आणि यावर पुन्हा एकदा पाण्याचा थर देऊन घ्यायचा आहे. सो काय होतं की माती पण ओलावा राहतो, त्यानंतर या स्वतः ह्या भरपूर असं पाणी स्टोरेज करून ठेवतात किंवा होल्ड करून ठेवत असतात आणि नंतर ज्यावेळेस आपण पुन्हा पाणी देतो तर ते पाणी वरच्यावर तसंच राहत असतं. म्हणजे हळूहळू जरी आठ ते दहा दिवसामध्ये पाण्याचं बाष्पीभवन होत असलं पण आतली जी माती असते ती मात्र ओली असते आणि झाडाची मुळं त्याने थंड राहण्यास देखील मदत होत असते. सो तुम्ही आता पाहू शकता की किती प्रमाणामध्ये पाण्याचा जो थर आहे तो वरच्यावर तसाच जमा झालेला आहे. मंडळी, मल्चिंग मेथडमुळे झाडांभोवतीची जी काही मॉइश्चर असतं ते टिकवून ठेवले जात असतं, तसेच हा ओलावा टिकून राहण्यास देखील याने मदत होत असते. तसंच हिरवी किंवा कोरडी पाने जर आपण या ठिकाणी वापरलं तर ती हळूहळू डिकम्पोज होतात आणि त्याने मातीतील पोषक घटक जी असतात ती देखील वाढत असतात. त्यानंतर आता ही आहे मंडळी, ह्या पद्धतीमध्ये आपण एका झाडासाठी एका बॉटलचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये कॉटनची नॉट टाकून घेतलेली आहे. जर तुम्हाला एकाच वेळेस आठ ते दहा झाडं ठेवायची असतील तर तुम्ही दहा लिटरचा कॅनचा वापर करू शकतात आणि त्यामध्ये जर तुम्ही आठ ते दहा अशा नॉट टाकल्या तर याने देखील दहा ते पंधरा दिवस झाडं अगदी व्यवस्थित प्रकारे सफर करून घेत असतात. या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे आणि या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तो व्हिडिओ देखील तुम्हाला शेअर करणार आहे. सो तुम्हाला या मेथडने देखील झाडांना पाणी देता येऊ शकतं. सो या मेथडला कॅपिलरी ॲक्शन थ्रू आपण झाडांना पाणी देऊ शकतो. त्यानंतर अजून नेक्स्ट उपाय म्हणजे जर तुमच्याकडे पसरट टब असेल तर त्या टबमध्ये पाणी घालून कुंड्या ठेवून घ्यायच्या आहे. त्यामुळे झाडांमधील जो ओलावा असतो त्याने तो टिकून राहत असतो. फक्त टबमधील पाण्यात डासांनी अंडी देऊ नये यासाठी एक कप पाण्यामध्ये तुम्ही तीन टक्के हायड्रोजन पेरॉक्साईड आणि तीन थेंब भांडी घासायचं लिक्विडचं सोल्युशन तयार करून घ्यायचं आणि ते सोल्युशन चांगल्या प्रकारे मिक्स करून टबच्या पाण्यात आणि झाडांवर स्प्रे करून घ्यायचं आहे. गावाला जायच्या आधी कुंड्यांना भरपूर असं पाणी द्यावं, ज्याने माती ओली राहील आणि आपल्या या एक्सपेरिमेंटने त्यांच्यामध्ये ओलावा देखील टिकून राहायला मदत होईल. आणि ज्या झाडांना नियमित पाण्याची गरज असते किंवा काही दिवस पाणी दिलं नाही तर ती झाडं सुकतात, अशा झाडांना पाण्याची मात्र अशा प्रकारची तुम्ही सलीन नक्की लावू शकता. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण बाहेरगावी जाणार असतो त्यावेळेस जी काही आपली झाडं उन्हात असतात तर त्यांना त्या ठिकाणाहून उचलून ज्या ठिकाणी बाल्कनीत सावली असते त्या ठिकाणी मात्र सर्व झाडे एकत्रित ठेवून घ्यायची आहे. त्याने झाडांमधील किंवा जे काही मातीतलं मॉइश्चर असतं किंवा हवेतील जी आर्द्रता असते ती टिकवून धरण्यास मदत होत असते. आणि जर मातीच्या कुंड्या असल्या तर त्याने देखील मुळं ही थंड राहण्यास मदत होत असतात. सो मंडळी, आज एक नाही तर बरेच असे उपाय आणि वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेल्या होत्या.
सो मंडळी, अशा प्रकारच्या पद्धतींचा जर तुम्ही वापर केला तर तुमची झाडं आरामात दहा ते पंधरा दिवस सफर करून घेऊ शकतील आणि टवटवीत आणि ताजेतवाने देखील राहतील, ते देखील अगदी कमी पाण्यामध्ये. चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात कंटाळा करू नका आणि व्हिडिओला एक लाईक करायला तर मात्र विसरू नका. आणि अजूनही तुम्ही जर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब बटन प्रेस करा, त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ मात्र तुम्ही मिस करणार नाही. कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे मराठीतले व्हिडिओ मी तुमच्यासाठी मात्र घेऊन येत असते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र चॅनलवर असलेल्या बाकी व्हिडिओंचा देखील आनंद घ्या. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता की नारळाच्या शेंड्यांमध्ये भरपूर असं पाणी होल्ड करण्याची कॅपॅसिटी आहे आणि मात जी काही कुंडी आहे तिच्यात तर माती पाहू शकता आणि अजूनही या शेंड्यांमधून किती प्रमाणात पाणी निघत आहे. सो अशा सोप्या आणि निःशुल्क असा उपाय तुम्ही देखील तुमच्या बाल्कनीतील कुंड्यांवर नक्की करा आणि बिनधास्तपणे गावी तुम्ही जाऊ शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye, happy gardening.